आम्ही ना संगमेश्वर बाजारपेठेत आलोय. समोरच ना संगमेश्वर डेपो आहे, एस टी स्टँड. नंतर दाखवते मी तुम्हाला नंतर. आणि इथून संगमेश्वर ही बाजारपेठ चालू होते. इकडे कसले कसले दुकान आहे, इकडे भाज्यांची आहेत काय घ्या. तुम्हाला काय हा जर घ्यायचे काय ते घ्या. हे बघा पुढे ना माझे मिस्टर आणि जाऊबाई ना चालले ते बघा. इकडे पूजेचं सामान आहे, इकडे एक पूजेचं सामानाचं दुकान आहे. हे बघा गावी आल्यावर ना कोणाच्या घरी आपल्याला पाहुण्या जायचं असेल ते पान आणि सुपारी तंबाखू पहिला घेतला जातो. हे बघा आम्ही पण घेऊन चाललोय पान सुपारी. हे बघा आम्ही ना बाजारपेठेतून आता चाललोय. हे बघा इकडे पिशव्या घेतल्यात कशा. भाजी घेत आहे ना, इकडे भाजी घेत आहेत. शिमला मिरची, शिमला कशी पाव आहे? शिमला मिरची घेतली आम्ही पाव, वीस रुपये पाव. हम्म, ही घेतली आता आम्ही भेंडी. हे बघा इकडे एक भाजीवाल्या ताई आहे ते आपण. ताई तुमचं नाव काय आहे? हा रसिका मोरे या ताईंचं नाव आहे. इकडे भाई आलात तर भाजी घ्या ताईंकडून. संगमेश्वरमध्ये आलात तर रसिका मोरे या ताईंकडून भाजी घ्या. आणि इकडे एक ताई बसलेत.
इकडे नीरा मोरे.
हा इकडे नीरा मोरे. हा हे बघा या ताईंचं पण त्यांनी नाव सांगितले दादाने, त्यांच्याकडून पण घ्या. या दुकानाचं काही नाव माहीतच नाही. वासरू आलंय इकडे.
ही आमची संगमेश्वरची गुरु. हा
हा ही आमची संगमेश्वरची गुरं. हे बघा संगमेश्वरला आलात ना, संगमेश्वर डेपो आहे, त्याच्या बाजूला रोड आहे. इकडे बघा हा संगमेश्वरचा रोड आहे, समोरच डेपो आहे, त्याच्या बाजूलाच ना इकडे डाव्या साईडला आलात ना इकडे चण्याचं दुकान आहे. काय हो दुकानाचं नाव मला जरा दाखवा इकडे. हो दाखवा दुकानाचं. दिलखुश चना भट्टी आहे बघा बाजूला.
हे बघा, चणे शेंगदाणे वाटाणे फुटाणे सगळे इकडे मिळतात. हे फेमस दुकान आहे बघा, या दादांच्या इथून नक्की घ्या. हे बघा आम्ही पण घेतोय. काय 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 घेतलं तो? चणे शेंगदाणे, चणे शेंगदाणे, चणे शेंगदाणे घेतलेले आहेत गरम गरम भट्टीतले. कुठले? हा हा तेच तेच. हे नको, हे नको, हे घ्या लालवाले.
ते लाल वाले घे.
ह्या दादांचं नाव काय आहे विचारा. दादा तुमचं नाव काय?
लाडे, लाडे, आमनाव लाडे. लाडे.
लाडे. दादांचं नाव लाडे आहे बघा. इकडे आलात, हा असं ते सरनेम लाडे आहे.
ह्याच्यातले द्या, किती वीस रुपये.
तर संगमेश्वर मध्ये आलात तर हे गरम गरम चणे शेंगदाणे फुटाणे इकडे नक्की येऊन घ्या. हे बघा माझे जाऊबाई आणि मिस्टर गेले तिकडे. हे बघा, हे आता आम्ही चाललोय सामान घेऊन. इकडे ही नदी आहे, ही बघा सोनवी नदी, पाणी नदीला खूप आहे. आणि हा पुलाचं काम चाललंय. हे बघा आम्ही हे जुन्या पुलावरून चाललोय. हे ना आम्ही जुन्या पुलावरून चाललोय, इकडे नवीन पुलाचं काम चालू आहे. हे बघा दोन्ही बाजूला इकडे घेऊन चालले. हे बघा पाणी किती आहे अजून, भरपूर खूप सारं पाणी आहे.